कहाणीची सुरुवात होते एका हॉस्टेलपासून, ज्या हॉस्टेलमध्ये एक मुलगा असतो. त्या मुलाला पाच सहा जण पकडून एका रूममध्ये घेऊन जातात, एका टेबलवर झोपवतात. कारण की या पाच सहा जणांच्या हातामध्ये एक असं पुस्तक लागतं की ज्या पुस्तकामध्ये एक असा मंत्र असतो. त्या मंत्राला वाचल्याच्या नंतर नरकामधला एक राक्षस तिथे येतो आणि ज्याच्यासाठी तो मंत्र वाचलाय तो राक्षस त्याला पकडून नरकामध्ये घेऊन जातो. यांना ही गोष्ट खोटी वाटू लागली आणि यांनी एक्सपेरिमेंट करण्यासाठी त्या मुलाला पकडून एका रूममध्ये घेऊन गेलेले असतात. यांना वाटतं की आपण थोडेसे मंत्र वगैरे वाचूयात, याला थोडंसं भीती घालूयात आणि सोडून देऊयात, एक मजा, एक मस्करी म्हणून. पण यांना काय माहिती इथे यांचा खेळ संपणार होता. त्या मुलाला पकडतात, चारी बाजूनं एका टेबलवर झोपवतात आणि हा मुलगा ते बुक्स उघडून ते मंत्र जोरजोरानं वाचायला लागतो. एकदा वाचतो, दोनदा वाचतो, तीनदा वाचतो, पण तीनदा वाचल्याच्या नंतर त्या रूममधले तिथे एक व्हाईट राक्षस येतो. राक्षस म्हणलो का मी, राक्षस येतो. तो राक्षस आल्याच्या नंतर या पाच सहा मुलांना पहिले आपल्यामध्ये सामावून घेतो. त्यांची ऊर्जा, त्यांचं शरीर पूर्णपणे असं शोषून घेतो. शोषून घेतल्याच्या नंतर हा जो पडलेला मुलगा असतो हा म्हणतो की प्लीज मला सोडा, माझा याच्यामध्ये काही रोल नाही तुम्हाला बोलवण्याचा. पण तो राक्षस म्हणतो की हा, मला माहिती आहे तुझा काही रोल नाही आहे आणि मला वाटत नाही आहे की तुला मी घेऊन जावं म्हणून, पण काय करावं, माझी ड्युटी आहे. हा मंत्र वाचून ज्याच्यासाठी मला बोलवलेलं आहे त्याला तर मला घेऊन जावंच लागेल. असं म्हणून तो राक्षस त्या मुलाला आपल्यासोबत घेऊन नरकामध्ये जातो. आता नरकामध्ये त्या मुलाला चौदा वर्ष ठेवण्यात येतं, पण चौदा वर्षाच्या नंतर तो मुलगा नरकामधून पळून जातो. जसं की आपल्या जेलमधून एखादा कैदी कसा पळून जातो त्या प्रकारे पळून जातो आणि त्याच्यासोबतच दुसरा एक मुलगा सुद्धा पळून येतो. म्हणजे असे ते दोघं जण नरकामधून पळून येतात. पळून आल्याच्या नंतर ते दोघंही जण लपून राहतात. आता लपून अशा प्रकारे की जसं की रिअल लाईफमध्ये कसं चोर पोलिसांच्या लपून राहतात, दिसत नाहीत, कुणाला आढळत नाहीत गुप्तमध्ये, तसं ते दोघं जण लपून राहतात की यमराजाच्या नजरेमध्ये आपण येऊ नये, ज्याला आपण डेथ असं म्हणतो, त्याच्या नजरेमध्ये आपल्याला यायचं नाही. पण हे दोघं जण एक बिझनेस खोलतात डिटेक्टिव्हचा, की ज्या आत्मांना मुक्ती भेटत नाही, ज्या आत्मांना दुसरं कोणी मुक्ती देऊ शकत नाही, अशा आत्मांना आम्ही मुक्ती देणार. यांना पहिली केस एक नन देते. केस अशी असते, वर्ल्ड वॉरमधलं एक भूत म्युझियममध्ये नुसतं परेशान करायलेलं असतं आणि ती नन यांना म्हणते की आमच्याच्यानं याला मुक्ती देणं होईना झाली, तुम्ही प्रयत्न करून बघा, तुमच्याच्यानं जर झालं तर ठीक आहे. आता हे दोघंही जण त्या म्युझियममध्ये जातात या भूताला मुक्ती देण्यासाठी. पण ते भूत या दोघांच्या पाठीमागं लागतं आणि या दोघांना माहीत असतं की त्या भूताच्या तोंडावर जे मास्क आहे त्या मास्कमधला जो गॅस आहे त्या गॅसमुळंच हे भूत इतकं आक्रमक झालेलं आहे आणि इतकं राक्षसी वृत्तीचं झालेलं आहे. तर ते भूत यांना मारण्यामागं याच्या पाठीमागं लागतात आणि हे दोघं जण पळतात. पळता पळता स्वतःला वाचवण्याचे प्रयत्न करतात आणि नंतर यांच्या लक्षामध्ये येतं की आपल्याजवळ एक बुक आहे, त्या बुकमध्ये एक मंत्र आहे, त्या मंत्राने याच्या तोंडावरचं जर मास्क आपण जाळलं तर याला मुक्ती भेटेल. आता म्हणल्याप्रमाणे विचार केल्याप्रमाणे हे दोघंही जण आरशाच्या रस्त्याने आपल्या ऑफिसमध्ये येतात. आता यांच्यासाठी आरशाचा रस्ता खूप सोपा असतो, आरशामध्ये जायचं, जिथं म्हणलं तिथं ते पोहोचतात. तर हे दोघं जण ते बुक्स घेण्यासाठी आपल्या ऑफिसमध्ये येण्याचा प्रयत्न करतात आणि आरशाच्या मार्गानेच ते येतात, पण ते भूत यांच्या मागं यांच्या ऑफिसमध्ये येतं. आता याच्यामधला जो एक मुलगा असतो त्याच्यावर ते भूत हावी होतं, म्हणजे ते भूत याला मारण्याचा प्रयत्न करतं आणि याच्या वर बसते, याच्यावर चाकू टेकवून. आणि जो खालचा मुलगा असतो त्याच्या भूतासोबत जो लढाई करत असतो तो कसा बसा याचा मास्क काढतो आणि दुसऱ्या पाशी देतो, फेकतो. तो त्याचा मास्क घेतो आणि मंत्र वाचायला सुरुवात करतो. तोपर्यंत या भूताच्या तोंडामधलं जे रक्त वगैरे आहे ते सगळं या मुलाच्या तोंडावर पडतं आणि तेवढ्यात तो मंत्र वाचतो, तो मास्क जाळून टाकतो. मास्क जाळून टाकल्याच्या नंतर ते भूत जे आहे ते एका पवित्र आत्मामध्ये परिवर्तित होतं आणि हे दोघेही जण लपून बसतात त्या आत्माला घेण्यासाठी डेट तिथे येते त्यामुळं, कारण की दोघं जण फरार असतात ना. ती एक यमराज असं म्हणू आपण सरळ सरळ एका लेडीजच्या रूपामध्ये त्या आत्मापाशी येते आणि तिला घेऊन तिथून निघून जाते. ही यांची पहिली केस सॉल्व्ह झालेली. पहिली केस सॉल्व्ह झाली की लगेच दुसरी केस येते. दुसरी केस एक दहा बारा वर्षाची मुलगी घेऊन येते. ती मुलगी या दोघांना म्हणते की माझी एक मैत्रीण आहे जे की जिवंत मनुष्य आहे, तिच्या अंगामध्ये एक भूत घुसले, तेव्हापासून ती चार पाच दिवस झाले माझ्याजवळ येत नाही, माझ्यासोबत बोलत नाहीये. कारण की या अगोदर आम्ही दोघी जण स्मशानभूमीमध्ये राहायचो, लोकांना भीती घालायचो, आरडायचो, ओरडायचो, पूर्ण स्मशानभूमीमध्ये धिंगाणा घालायचो. पण जेव्हापासून तिच्या अंगामध्ये डेमन घुसले, राक्षस घुसलाय, तेव्हापासून ती मला बोलतही नाही, माझ्या जवळही येत नाही आणि नुसतं या शहरामध्ये फिरतीये, नुकसान करतीये. तर प्लीज तिच्या अंगामधला तो राक्षस बाहेर काढता आला तर काढा. हे दोघं जण म्हणलं ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही काढू. हे दोघंही जण त्या महिलेच्या पाठीमागे जातात. त्याच्या मागे गेल्याच्या नंतर तिला बघतात तर ती खरंच विचित्रपणाने वागू लागली. कचऱ्यामधला जेवण काढणं बाहेर, ते खाणं, कच्च्या माशा खाणं, अशा प्रकारचे विचित्र विचित्र प्रकार ती करू लागली. जसं की आताही जिवंत माणसाच्या अंगात जर एखादं भूत घुसलं तर ते विचित्र प्रकार करतं, त्याच प्रकारे ती करू लागली. आता ती एकदा रेल्वेमध्ये प्रवास करत असते, त्यावेळेस या दोघांनी ठरवलं की आपण दोघं जण भेस बदलून रेल्वेमध्ये तिच्या पाठीमागं जायचं. जेव्हा ती एकली असेल त्यावेळेस तिला गाठायचं आणि तिच्यामधला जो डिमांड आहे तो बाहेर काढायचा आणि तिला आजाद करायचं.
प्लॅन बनवल्याप्रमाणे हे दोघेही जण आपलं शरीर बदलतात, म्हणजे रूप बदलतात आणि त्या ट्रेनमध्ये प्रवास करतात. जसं त्या ट्रेनचा डब्बा रिकामा होतो तसं दोघेही जण तिच्यावर झपटून पडतात. तिच्या मधातला जो राक्षस आहे तो बाहेर काढण्यासाठी हे दोघं जण एक चादर बनवतात, त्याच्यावर काही निशाण बनवतात. त्या निशाणामुळे तो डेमन, तो राक्षस शरीराच्या ऑटोमॅटिकली बाहेर येईल. त्या मुलीला पाडतात, त्याच्यावर क्रिया करतात आणि लगेच तिच्या अंगावर ते चादर बनवलेले असतं ते टाकतात. त्या चादरीच्या मदतीनं तो डेमन बाहेर निघतो आणि निघून जातो. पण यांना असं माहीत होतं की ज्या मुलीच्या अंगामधून आपण तो राक्षस बाहेर काढलेला आहे त्या मुलीमध्ये एक सुपर पॉवर आहे. आता या सुपर पॉवरचे लक्षणं असे असतात की जे भूतं असतात, मेलेले लोक असतात, ते पण या महिलेला दिसतात. आणि एखाद्या जिवंत लोकाची एखादी वस्तू जर हातामध्ये आली आणि तिच्या जर मनात आलं तर या माणसाबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे, तर ती त्या माणसाबद्दल संपूर्ण जाणून घेण्याची ताकद ठेवते. तिच्या मनात जर आलं तर आपल्याला समोरच्या माणसाच्या डोक्यामध्ये जायचंय तर ती समोरच्या माणसाच्या डोक्यामध्ये सुद्धा जाऊ शकल, अशी हिच्यापाशी सुपर पॉवर होती. आता हिची सुपर पॉवर या दोघांना माहीत झाली. दोघांनी विचार केला की ही जर आपल्यासोबत मिळाली तर आपल्याला केसेस सॉल्व्ह करण्यासाठी खूप सोपं होईल. आणि हे दोघं जण तिला आपल्यासोबत घेतात, कारण की या महिलेच्या मधात जो डिमन घुसला होता त्याने हिची मेमरी पूर्णपणे लॉस केली होती. हिला जरासं पण लक्षात येत नाही की आपलं घर कुठं आहे, आपले नातेवाईक कुठे आहेत, काहीही लक्षात राहत नाही. त्यामुळं ही महिला या दोघांसोबत राहते आणि काम करायला सुरुवात करते. आता हे तिघंजण जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस या महिलेच्या हातामध्ये एक छोटेसे बूट लागतात. ते बूट एका छोट्याशा मुलीचे असतात. जसे ते बुटीच्या महिलेच्या हातामध्ये येतात तशी ही आपल्या सुपर पॉवरने त्या महि-, मुलीला बघते. तर ती मुलगी एका मोठ्याशा अशा रूममध्ये कोंडलेली असते. सगळीकडं अंधार असतो आणि ती मुलगी एकलीच दिसलेली असते. तर हिला कन्फर्म होतं की ही मुलगी कुठंतरी अडकलेली आहे. शोध घेतात. शोध घेतल्याच्या नंतर यांना कळतं की एक डायन आहे या शहरामध्ये, एक घर आहे ज्या घरामध्ये डायन राहते आणि त्या डायननं त्या मुलीला तिच्या घरामध्ये कोंडून ठेवलेलं आहे. आणि कशामुळं त्या मुलीचे जे जवानीचे जे दिवस असतात ते पूर्ण दिवस ही डायन आपल्यामध्ये सामावून घेते. आता नॉर्मल ही गोष्ट आहे, जे डायन असतात, विच असतात, त्यांना जवान दिसायचं खूप नशा असतो. त्याच प्रकारचा नशा या डायनला सुद्धा असतो. आता तिघंजण प्लॅन बनवतात की त्या मुलीला आपल्याला सोडवायचंय. हे तिघही जण तिच्या घरापाशी जातात, पण ती डायन घराच्या बाहेर निघतच नाही. तर ही जी मुलगी आहे ही सुपर पॉवरवाली पोस्ट ऑफिसमधल्या कर्मचाऱ्याच्या डोक्यामध्ये जाते आणि तिथून हिच्या घरामध्ये फोन लावते की तुमचं काहीतरी पार्सल आलेलं आहे, हे पार्सल घेऊन जा.
ती विच तिच्या घरामधून बाहेर निघली की हे दोघं जण तिच्या घरामध्ये जातात. घरामध्ये गेल्याच्या नंतर यांना तो गोदाम सापडतो, जो की एका छोट्याशा खिडकीच्या मधात असतो. एका कपाला दोरी बांधलेली असते. ते कप बाहेर होल्डा की ते दरवाजा ओपन होतो. त्यातला तो एक मुलगा आहे तो त्या गोदामामध्ये खाली सपकर पडतो. पडल्याच्या नंतर खाली बघतो तर छोटे छोटे बुटं मुलींचे पूर्ण गोदाम भरून पडलेला असतो आणि त्या बुटांच्या मधामध्ये या दहा ते बारा वर्षाच्या मुलीचं शरीर पडलेलं असतं. तो मुलगा त्या मुलीच्या शरीराला बाहेर काढतो, बघतो तर ती मुलगी जिवंत असते. हा मुलगा म्हणतो की वर जी बॅग आहे दुसऱ्या मुलाला, वर जी बॅग आहे ती बॅग खाली फेक. ती बॅग अशी असते, जादुई असते. त्या बॅगमध्ये किती पण सामान बसलं जातं, शरीर विरीर सगळं सगळं काही बसलं जातं. तो मुलगा त्या मुलीचं शरीर घेतो आणि त्या बॅगमध्ये टाकतो आणि वरच्याला म्हणतो की एक दोरी खाली पाठव, मला वर यायचंय. तो वर येतो. वर आल्याच्या नंतर याला सांगतो की भाई मी वाचलो, त्या गोदाममध्ये खूप मोठा साप होता, बरं झालं त्या सापाने मला खाल्लं नाही. ते दोघं जण त्या मुलीला घेऊन जे त्या रूम घराच्या बाहेर येण्यासाठी निघतात तेवढ्यात ती डायन पुन्हा त्या घरापाशी येते आणि या तिघांना पकडते आणि म्हणते की हां, तुम्ही प्लॅन केलेला मस्त होता, पण तुम्ही जर म्हणले असता ती मुलगी मला पाहिजे तर मी तुम्हाला राजी खुशी दिली असती. आता ती डायन आणि या तिघांचे भांडणं लागतात. या भांडणामध्ये त्याच्यातला जो एक मुलगा असतो तो मुलगा त्या डायनच्या शरीरामध्ये घुसतो. घुसल्याच्या नंतर आपलं डोकं फटाफटा फटाफटा त्या चौकटीवर आटपतो, आपलं आपटतो आणि तिच्या शरीरामधून बाहेर येतो. बाहेर आल्याच्या नंतर त्याच्यासोबतचा जो दुसरा मुलगा आहे तो म्हणतो की अरे तू काय येडा झालास का, अंगामध्ये कशाला घुसला तिच्या, तुला माहिती नाही का जर आपण कोणाच्या अंगामध्ये घुसलो तर आपलं लोकेशन वर यमराजाला कळतं आणि तिथं कळाल्याच्या नंतर तिथली सगळी लोकं आपल्याला पाहण्यासाठी येतात. आता हे खूप अवघड केलंस तू असं म्हणल्याच्या नंतर ती डायन पुन्हा या तिघांवर हवी होणार होती. तेवढ्या जी ही मुलगी आहे, ही महिला आहे, ही तिच्या डोक्यामध्ये घुसते आणि सगळं क्लिअरली बघते तर तिचा भयंकर चेहरा या मुलीला दिसतो. हे बाहेर येते आणि बाहेर आल्याच्या नंतर तिघही जण तिच्या घराच्या बाहेर पळतात. पळाल्याच्या नंतर ती डायन म्हणते, तुम्ही आता तर या मुलीला घेऊन गेलात, पण लक्षात ठेवा ह्या खेळ इथं संपलेला नाहीये, ही कहाणी इथं संपली नाहीये. आणि जेव्हा हा मुलगा त्या डायनच्या शरीरात घुसला होता त्यावेळेस यांचं लोकेशन वर यमराजामध्ये कळालं होतं की जिथून हे दोघं जण पळून गेले होते. आता तिथली सुद्धा लोकं या दोघांच्या पाठीमागं लागतात त्यांना पकडण्यासाठी आणि इकडे ही डायन सुद्धा या दोघांच्या पाठीमागं लागते की या दोघांनी त्या डायनच्या कब्जामध्ये असलेल्या मुलींना पळून नेलेलं असतं. तर आता या तिघांचं जीवन खूपच भयंकर होणार आहे. तर मंडळी, हा पहिला पार्ट पहिला पार्ट चांगला वाटला असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरा पार्ट पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. आणि हो, पहिल्या पार्टमध्ये जास्त मजा येणार नाही कारण की ही तर नुसती सुरुवात आहे. जशी जशी स्टोरी समोर जाईल तशी तशी मजा यायला लागेल. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.